आनंद आणि दुःख. एके दिवशी गौतम बुद्धांना एक दुःखी माणूस दिसला. त्या व्यक्तीला बुद्धांच्या निवासस्थानी जाऊन त्याचे दुःख दूर करायचे होते. बुद्धांनी त्या व्यक्तीला आपल्याजवळ बसवले आणि म्हणाले, तू व्यर्थ काळजी करत आहेस. सुख आणि दुःख कायमचे राहत नाही. मी तुला एक गोष्ट सांगतो, काळजीपूर्वक ऐका. एका शहरात एक श्रीमंत माणूस राहत होता. तो खूप उदार आणि दानशूर होता. जो कोणी त्याच्या दाराशी येत असे, तो त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊ देत नसे आणि त्याला मनापासून मदत करत असे. एके दिवशी एक माणूस त्याच्याकडे आला. त्याच्या हातात एक फॉर्म होता जो तो विकू इच्छित होता. त्याच्या स्लिपवर लिहिले होते, कायमचे जगू नकोस. ही स्लिप कोण विकत घेईल? पण सेठने ती लगेच विकत घेतली आणि त्याच्या पगडीच्या एका टोकाला बांधली. शहरातील काही लोकांना सेठचा हेवा वाटत होता. एके दिवशी तो राजाकडे गेला आणि त्याच्याबद्दल तक्रार केली, ज्यामुळे राजाने सेठला अटक केली आणि तुरुंगात टाकले. बरेच दिवस तुरुंगात घालवले. सेठ खूप दुःखी होता. त्याला काय करावे हे समजत नव्हते. एके दिवशी अचानक सेठचा हात त्याच्या पगडीच्या गाठीवर पडला. त्याने गाठ उघडली, स्लिप काढली आणि वाचली. ते वाचता वाचता त्याचे डोळे उघडले. तो स्वतःशी म्हणाला, अरे, मग यात दुःखी होण्यासारखे काय आहे? जेव्हा आनंदाचे दिवस कायमचे राहत नाहीत, तेव्हा दुःखाचे दिवसही कायमचे राहत नाहीत. हा विचार त्याच्या मनात येताच तो जोरात हसायला लागला आणि बराच वेळ हसत राहिला. जेव्हा पहारेकऱ्याने त्याचे हसणे ऐकले, तेव्हा त्याला वाटले की तो व्यापारी दुःखामुळे वेडा झाला आहे. त्याने राजाला माहिती दिली. राजा आला आणि व्यापाऱ्याला विचारले, काय झालं? सेठने राजाला सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, हे राजा, माणूस दुःखी का होतो? सुख आणि दुःखाचे दिवस बदलत राहतात. सुख आणि दुःख हे जीवनाचे दोन पैलू आहेत. जर आज आनंद असेल, तर उद्या आपल्याला दुःखाचा सामना करावा लागू शकतो. हे ऐकून राजाला त्याचा मुद्दा कळला. त्याने सेठला तुरुंगातून सोडले आणि त्याच्या घरी पाठवले. सेठ आनंदाने जगू लागला, कारण त्याला जाणवले की आनंदासोबतच दुःखाचे दिवसही कायमचे राहत नाहीत. कथा ऐकल्यानंतर त्या व्यक्तीच्या मनावरील ओझे हलके झाले. त्याने गौतम बुद्धांचे आशीर्वाद घेतले आणि तो आपल्या घराकडे निघाला.